तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापूर जिल्ह्यात दुष्काळात पाणीप्रश्न गंभीर. सोलापूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीनंतर दुष्काळी प्रश्नावर जिल्हा प्रशासनाने गांभीर्याने पाऊल टाकत उपाययोजना आखायला सुरुवात केली आहे. सध्या जिल्ह्यात पाणी प्रश्नावर शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला असताना 137 गावे आणि 912 वाड्यांवर राहणारे 3,76,987 लोक पाण्याविना तहानलेले आहेत. त्यांच्यासाठी 167 टँकर वापरून पाणी पुरवठा होत आहे. मात्र दुसरीकडे जिल्ह्यात 42,86,000पेक्षा अधिक पशुधन पाणी आणि चाऱ्यासाठी व्याकुळ झाले. एकीकडे सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान मानल्या जाणाऱ्या उजनी धरणात मागील पावसाळ्यात अत्यल्प पावसामुळे गेल्या ऑक्टोबरमध्ये 60.66% एवढ्याच पाणीसाठ्यापर्यंत मजल गाठता आली होती. या पाण्याच्या वाटप नियोजनाचंही 3-13 वाजल्यामुळे धरणातील पाणीसाठा गेल्या जानेवारीत हिवाळ्यातच मृत पातळीत आला होता. एकूण 123 TMC क्षमतेपैकी 63 TMCच्या खाली गेलेला पाणीसाठा मृत किंवा वजा पातळीवर नोंद होतो. वजा पातळीत गेलेल्या पाण्याचा वापर शेती आणि उद्योगासाठी न होता केवळ पिण्यासाठी करण्याचं बंधन आहे. सोलापूरसह पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला भागातील गावांना पिण्यासाठी धरणातून भीमा नदीवाटे पाणी सोडलं जातं. त्यासाठी एका वेळेस 5 TMCपेक्षा जास्त पाणी सोडले जाते. सध्या सोलापूर शहरासह पंढरपूर, मंगळवेढा आणि सांगोल्यासाठी धरणातून पाणी 6,000 क्युसेक्स विसर्गाने नदीवाटे सोडले जात असून हे पाणी येत्या 20 मेपर्यंत सोलापूरपर्यंत येण्याची अपेक्षा आहे. सध्या उजनी धरणात केवळ 44% म्हणजे जेमतेम 37.71 TMC पाणीसाठा शिल्लक आहे. येत्या 20 मेपर्यंत या पाणीसाठ्यात आणखी मोठी घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या जूनमध्ये उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस न झाल्यास धरणातील पाण्याची परिस्थिती चिंताजनक राहण्याची भीती व्यक्त होत आहे. दुसरीकडे जिल्ह्यात पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात भेडसावत असताना जिल्हा प्रशासन लोकसभा निवडणुकीत गढून गेले होते. निवडणुकीचे मतदान झाल्यानंतर जिल्हा प्रशासनाने पाणी टंचाईवर उपाययोजना करण्याकडे गांभीर्यानं लक्ष द्यायला सुरुवात केली तरी ग्रामीण भागात पाणी आणि मुक्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर भेडसावत आहे. करमाळा तालुक्यात सर्वाधिक 1 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्येच्या 39 गावे आणि 261 वाड्या वस्त्यांना 43 टँकरने पाणी पुरवठा होत आहे. तर सांगोला तालुक्यात 28 गावे आणि 235 वाड्यांतील 60,600 लोकांसाठी 41 टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. माढा तालुक्यात 15 गावे आणि 11 वाड्यांवरील तहानलेल्या 51,844 लोकांना 16 टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. मंगळवेढ्यात 16 गावे आणि 255 वाड्या वस्त्यांवरील 40,000हून अधिक खेडूतांना पाण्यासाठी वनवन भटकत लावे लागणार आहे. त्यासाठी प्रशासनाकडून 22 टँकरने पाणी पुरवठा होत आहे. माळशिरस तालुक्यात 36,251 लोकसंख्येच्या 18 गावे आणि 185 वाड्यांची तहान भागवण्यासाठी 18 टँकर वापरले जात आहेत. दुसरीकडे जिल्ह्यात मुक्या पशुधनासाठी पाणी आणि चाऱ्याचा प्रश्न भेडसावत असून 42,86,948 एवढ्या पशुधनावर संकट ओढवलंय. येत्या जूनपर्यंत पुरेल एवढा चारा निर्माण करण्यासाठी पशुपालक शेतकऱ्यांना चारा वाटप, बियाणे करण्यात येत आल्याचा दावा जिल्हा प्रशासनाने केला.